लग्नाच्या रेशमी गाठींचे क्षण स्मरणीय करण्याकरता लग्नात कोणतीही कमी केली जात नाही. पण तुम्ही कधी हेलिकॉप्टरवर, बैलगाडीवर किंवा मोटरसायकलवर वराची वरात निघालेली बघितली असेल, परंतु वधूची घोड्यावर बसलेली वरात पाहिली आहे का? चला पाहूया SINNAR LIVE न्यूजचा विशेष रिपोर्ट. सिन्नर तालुक्यातील वडझिरे येथील लहानू बोडके व अलका बोडके यांची मुलगी कीर्ती हिच्या विवाहप्रित्यर्थ तिचे वडील लहानू बोडके यांनी तिची वरात चक्क घोड्यावर काढून एक आदर्श ठेवला आहे. तसेच एक झाड लेकीचे हा अभिनव प्रकल्प राबवून गावातील प्रतिष्ठित व्यक्तींना लेकीची आठवण म्हणून ग्रामपंचायततर्फे वृक्षाची रोपे देण्यात आली. ही परंपरा 10 ते 15 वर्षापासून सुरू झाली. या अनोख्या परंपरेमुळे गावातील नववधूही खूप आनंदी होत असते. मुलगा मुलगी एक समान आहे असं केवळ म्हणून चालणार नाही, तर मुलींनाही अशा प्रकारची समानतेची दिलेली संधी सर्वांसाठी नक्कीच आदर्श आहे. मिरवणूक झाल्यानंतर वडझिरे ग्रामपंचायत सदस्य यांनी मुलीला एक झाड भेट देत आईवडिलांचा सत्कार केला. तर लहानू बोडके यांनी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना फुलांचे रोप देत सत्कार करत आभार मानले व गावची परंपरा कायमस्वरूपी टिकून ठेवावी असे सांगितले. आज मुलामुलींमध्ये भेद नाही, मुलगा मुलगी एक समान आहेत असे अनेक जनप्रबोधन केले जातात, पण याच कृतीतून आदर्श बोडके परिवाराने ठेवला आहे तो निश्चित कौतुकास्पद आहे असे म्हटल्यास वावगं ठरणार नाही.
आज एक झाड लेकीचे या उपक्रमाद्वारे माझा सर्व ग्रामस्थांनी सत्कार केला, त्याबद्दल मी सर्व वडझिरे ग्रामस्थांचे मनापासून आभार मानते. ही एक झाड लेकीचे ही परंपरा माझ्या मोठ्या बहिणीच्या लग्नापासून सुरू झाली आणि हे भविष्यात ही परंपरा अशीच सुरू राहील अशी अपेक्षा करते. मुलाप्रमाणे जपलं आणि आज माझी घोड्यावरून मिरवणूक काढली मुलासारखी, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
गावच्या 10 ते 15 वर्षाच्या प्रथेनुसार आम्ही नवरदेव आणि नवरीचे गावामध्ये ग्रामपंचायततर्फे सत्कार केला जातो. आम्ही मुलगा आणि मुलगी यामध्ये भेदभाव न करता मुलाची ज्याप्रमाणे मिरवणूक काढली जाते त्याप्रमाणे आम्ही आमच्या मुलीची वड्यावरून मिरवणूक काढली आणि सर्व ग्रामस्थ त्याला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे सुद्धा ग्रामपंचायतीचे अभिनंदन करतो.
या वडझिरे गावच्या प्रथेनुसार गेली 10 ते 15 वर्षापासून आपण आपल्या गावामध्ये नवरदेवाची मिरवणूक किंवा नवरीची मिरवणूक ही अत्यंत साध्या पद्धतीनं काढीत असतो. त्यापूर्वी बँड असायचे, वाजंत्री असायचे, परंतु आम्ही सगळं गावाने त्यांना फाटा देऊन आणि अत्यंत उत्कृष्ट असे त्यांचा सत्कार गावातर्फे केला जातो आणि सर्वजण त्यांना शुभाशीर्वाद देतात. ही प्रथा आम्ही 10 ते 15 वर्षापासून चालू केलेली आहे आणि असंच आमच्या गावचं अनुकरण हे इतर गावांनी पण सुरू केलेलं आहे, अशी मी माझ्या वतीनं मुलाखत देतो. आणि यानंतर बाळासाहेब बोडके बोल.
वर्षापूर्वी या प्रथेची आमच्या ग्रामपंचायतनं सुरुवात केली. त्याच प्रथेनुसार आज आम्ही नवीन ग्रामपंचायतमध्ये सर्व सदस्य आणि सरपंच यांनी मिळून ही प्रथा तशीच पुढं चालवली आहे. तरी मी सर्व ग्रामस्थांतर्फे व आमच्या पूर्ण बॉडीतर्फे सर्वांचे आभार मानतो की या प्रथेला सर्वांनी साथ दिली आणि तशीच ही प्रथा चालू ठेवली. एवढेच बोलून मी माझे.